नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शुभवाणी मराठी आपल्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दोन हजार सव्वीस या सालातील मकर संक्रांती संबंधीची संपूर्ण माहिती. तर मकर संक्रांत म्हणजे काय, यंदाची संक्रांत कशावर आली आहे, तसेच मकर संक्रांती हा सण का साजरा केला जातो, कुठे साजरा केला जातो, मकर संक्रांती सणाचे धार्मिक महत्त्व काय आहे, संक्रांतीला कोणते पदार्थ केले जातात, मकर संक्रांत हा सण कसा साजरा केला जातो, तसेच मकर संक्रांतीला आपण काय दान करावे, कोणते पुण्यदान करावे, तसेच या मकर संक्रांतीला षटतिला एकादशी आलेली आहे तर काय करावे, तसेच भोगी कधी आहे, भोगी कशी साजरी करावी, किंक्रात कधी आहे आणि किंक्रातीला कोणत्या गोष्टी करू नयेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महिला वर्ग हा सण कसा साजरा केला करतात या संदर्भातील आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आध्यात्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तसेच हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा योग्य ती मकर संक्रांतीची माहिती पोहोचेल. आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मकर संक्रांती संबंधीची पूर्व पूर्व माहिती आपण अगोदर बघून घेऊया. मकर संक्रांत हा सण महाराष्ट्रातील पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे. दक्षिण भारतात हा सण पोंगल म्हणून ओळखला जातो. आसाममध्ये बिहू, पंजाबमध्ये लोहडी तर गुजरातमध्ये उत्तरायण या नावाने मकर संक्रांत हा सण ओळखला जातो. सूर्य ज्या दिवशी दक्षिणायनातून उत्तरायणात मार्गक्रमण करतो त्या तिथीला मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवशी धनुसूर्य सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या उगवण्याची जागा या दिवसापासून उत्तरेकडे सरकते. संक्रांतीचा आदला दिवस भोगी म्हणून ओळखला जातो. यंदाची भोगी तेरा जानेवारी वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. या दिवसांमध्ये शेतीमध्ये उपलब्ध असलेल्या शेंगभाज्या, फळभाज्या यांची भाजी तिळाचं व शेंगदाण्याचा कूट घालून केली जाते. ही मिश्र भाजी शेंगभाज्या म्हणजे शेंगभाज्या यामध्ये येतो वाटाणा, घेवडा, ज्यामध्ये बिया असतील अशा शेंगभाज्या यांची मिश्रित भाजी केली जाते. तसेच फळभाज्यांमध्ये टोमॅटो, बटाटा, गाजर, मुळा अशा विविध प्रकारच्या भाज्या घातल्या जातात. याचबरोबर कडधान्य यांचीसुद्धा मिश्र भाजी केली जाते. तसेच बाजरीची भाकरी लोणी लावून आणि मुगाची खिचडी केली जाते. असे पदार्थ आवर्जून भोगीला केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे महत्त्व विशेष आहे. थंडीच्या दिवसात उष्ण अशा तिळाचे आणि गुळाचे सेवन केल्याने आरोग्याला हितकारक मानले जाते.
महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा केला जातो. यास भोगी, संक्रांत व किंक्रांत अशी नावे आहेत. तर मंडळी, या वर्षीची संक्रांत सांगते, लक्षपूर्वक ऐका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीसची मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी असणार आहे. दुपारी तीन वाजून सहा मिनिटांना सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा पासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारनाव नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तसेच संक्रांतीचे फळ तुम्हाला सांगते. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून जात आहे तेथील जनतेला सुख समृद्धी प्राप्त होईल. या काळामध्ये आपण कोणते दान करावे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. नवे वस्त्र, नवे भांडे, गाई, घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, वस्त्र, गाय, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण या पुण्यतिथीवर दान करावे. यानंतर सांगते किंक्रात कधी असणार आहे. करिदिन म्हणजेच किंक्रात गुरुवार पंधरा दिनांक जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी असणार आहे. तसेच संक्रांतीमध्ये काही कामे वर्ज्य केली जातात. संक्रांतीच्या मुहूर्तावर या कामांना आपण निषिद्ध करतो. ही कामे करू नये, जेणेकरून आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल. ती कामे कोणती मी तुम्हाला सांगते. संक्रांतीच्या दिवशी या दिवशी आपल्याला दात घासायचे नाहीत. दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन सेवन करणे अशी कामे आपण या दिवसांमध्ये करायचे नाहीत. यानंतर आपण जाणून घेऊया मकर संक्रांती संदर्भात अजून सविस्तर माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना तिळगुळ देण्याची प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे सांगून स्नेह वृद्धिंगत होण्यासाठी शुभकामना शुभकामना आणि शुभेच्छा दिल्या जातात. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू करतात, वाण घेतात. तसे बघता या दिवशी हा सण सुवासिनी महिलांसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हिरव्या साडीला आणि लाल साडीला विशेषतः महत्त्व दिले जाते. हातामध्ये हिरव्या बांगड्या तसेच लाखेचा चुडा आणि पाटल्या यांना जास्त महत्त्व दिलं जातं. अशा प्रकारे हा सण महिला साजरा करत असतात. तसेच इंग्लिश महिन्यानुसार हा दिवस चौदा जानेवारीला येतो, परंतु दर सत्तर वर्षांनी ही तारीख एक दिवस पुढे जाते. नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट म्हणून दिली जाते. तसेच हलव्याचे दागिने भेट म्हणून दिले जातात. काही ठिकाणी सुनेचे आणि जावयाचे या दिवशी लाड केले जातात. थोरा मोठ्यांसहित हा सण लहान बालकांना सुद्धा या दिवशी कौतुक केले जाते, त्यांचे लाड केले जातात. संक्रांती निमित्ताने काळ्या रंगाचे कपडे त्यांना घातले जातात, हलव्याचे दागिने घातले जातात. तसेच चिरमुरे, बोरे, हरभरे, ऊसाचे तुकडे, हलवा असे संमिश्रण करून मुलांच्या डोक्यावरून घालण्यात येते आणि यालाच आपण म्हणतो बोरन्हाण. अलीकडे यामध्ये गोड गोळ्या, लहान बिस्किट घालण्याची हौसही दिसून येते. असे हे बोरन्हाण लहान मुलांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत करण्यात येते. तसेच हे आपण बोरन्हाण रथसप्तमीच्या दिवसापर्यंत करू शकतो. या त्यानंतर संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खायचे. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाच्या डाळीची खिचडी, वांगी, सोताळे, वाटाणे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात करायचा असतो. तीळ लावलेला तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेह, मैत्री. या स्नेहाने गुळाशी मिश्रण करतात आणि स्नेहाची गोडी वाढावी हा त्यामागचा हेतू असतो. या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करण्याने स्नेहता वाढते. नवीन स्नेह स्नेहसंबंध जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्व पूर्ववत करायचे. खरंच तिळगुळ हा गो तिळगुळ घ्या गोड बोला या शब्दातच केवळ अर्थ भरला आहे. आपली संस्कृती ही कुश कृषी संस्कृती आहे. या दिवसामागे शेत दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. मुलीचे लग्न झाले असल्यास पहिल्या वर्षी मुलीला संक्रांतीला तेल, जिरे, मीठ, कापूस हे जिन्नस सुवासिनींना देण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी ऊस, हळकुंडे, फळे व इतर उपयोगी वस्तू वाण म्हणून लुटण्याची प्रथा आहे. सुवासिनीसाठी सुवासिनींसाठी हा सण म्हणजे एक पर्वणीच असतो आणि आनंदाचा दिवस असतो. सुवासिनी महिला आपल्या सौभाग्याचा सण म्हणून साजरा करतात. सुवासिनी स्त्रिया हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ अशा गोष्टींची सुगड भरून देवाला अर्पण करतात. एक प्रका एक प्रकारे देवाचे आभारच मानतात.
तसेच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची सुद्धा परंपरा आहे. बरं, पतंग का उडवतात? तर पतंग म्हणजे स्वातंत्र्य, आनंद, आकाशाशी नातं. मकर संक्रांतीला पतंग उडवणे म्हणजे जीवनातील अडचणींवर मात करणे असे होय. म्हणून आवर्जून मकर संक्रांतीला हा पतंगाचा खेळ काही ठिकाणी सर्वजण आवडीने आणि कौतुकाने उत्साहाने खेळत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तर या दिवशी आपण सकाळी पहाटे लवकर उठायचे आहे. अंघोळ करत असताना आंघोळीसाठी आपल्याला तिळाचे उटणे तयार करायचे आहेत. तिळाचे उटणे लावून या दिवशी आवर्जून स्नान करावे. तिळाचे उटणे तयार करत असताना त्यामध्ये तिळाची पेस्ट करावी. त्यात हरभऱ्याच्या डाळीचे पीठ म्हणजेच बेसन घालावे व गुलाबजल टाकावे. असे हे मिश्रण घेऊन आपण अंगाला हे उटणं लावून अंघोळ करावी. अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकावे आणि स्नान करावे. या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य अवश्य द्यावे. या दिवशी सूर्याला अर्घ्य दिलेले हे अत्यंत शुभ मानले जाते. अर्घ्य दे देण्यासाठी आपल्याला तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घेऊन, स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये एक लाल फूल टाकायचे आहे. अक्षदा, अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. गूळ किंवा तीळ टाकावे आणि हे अर्घ्य आपण सूर्याला द्यावे. सूर्याला अर्घ्य देत असताना आपण एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे, ओम सूर्याय नमः. या दिवशी केलेले दान हे अक्षय पुण्य देणारे असते असे आपल्याला आपले पवित्र शास्त्र सांगते. तर या दिवशी आपण काय दान करावे हे मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. काळे तीळ, गूळ, तांदूळ, उबदार कपडे, धान्य या वस्तूंचे दान अवश्य करावे. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान हे सात जन्माचे पाप नष्ट करते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास वाढवते. मकर संक्रांतीच्या पाठीमागे एक छोटीशी आणि सुंदर अशी कथा आहे, मी तुम्हाला सांगते. सूर्यदेव आणि त्यांचे पुत्र शनिदेव यांच्यात मतभेद होत असे असे मानले जाते. मकर ही शनिदेवांची रास आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव स्वतः आपल्या पुत्राच्या राशीमध्ये प्रवेश करतात. यामागे एक खूप सुंदर असा संदेश आहे, तो म्हणजे असा, अहंकार बाजूला ठेवा, नात्यांमध्ये गोडवा ठेवा आणि मतभेद विसरून प्रेम वाढवा. अशी ही छोटी आणि सुंदर अशी कथा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदाच्या मकर संक्रांतीला एक षटतिला एकादशी आणि मकर संक्रांत असा योग जुळून आला आहे. हा दुहेरी योग म्हणजे दुग्ध आणि शर्करा योग म्हणायची वेळ आली आहे, कारण हा असा योग खूप दुर्मिळ असा येत असतो. तर या योगावर आपण मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये काही बदल करायचा आहे का, एकादशीच्या उपवासामध्ये काही बदल करायचा आहे का, अशा बऱ्याच जणींच्या मनामध्ये शंका आहेत. तर तुम्हाला मी सांगू इच्छिते, नेहमीप्रमाणे आपण जसं मकर संक्रांतीची पूजा करतो त्याचप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे आणि देवाला नैवेद्यामध्ये तिळगुळ आपण द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे उपवासाला तिळगुळ हे चालतच असतात. आपण या दिवशी तिळगुळ भक्षण केले तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही.
त्याचप्रमाणे तसं बघितलं तर आपल्या धार्मिक मान्यतेनुसार किंवा महाराष्ट्रामध्ये आवर्जून बऱ्याच विविध भागामधल्या महिला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात म्हणजे पंढरपूरच्या मंदिरामध्ये रुक्माईला ओवसा देण्यासाठी जात असतात. त्यामुळे हा योग अत्यंत सुंदर आहे, यामध्ये काही शंका नाही. तुमच्यासाठी जे कोणी पंढरपूरला जाऊन दर्शन घेत असतात किंवा रुक्माईला ओवसा देत असतात त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत सुंदर असणार आहे. त्यामुळे तुम्ही या दिवसाच्या उपवासामध्ये किंवा पूजेमध्ये कोणतासुद्धा बदल करायचा नाही. ही एक माहिती म्हणजे तुम्ही नोंद करून घेऊ शकता. तर मंडळीनो, मित्रांनो, तुम्हाला हा विषय आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक करून घ्या. तुमच्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतसुद्धा योग्य ती माहिती पोहोचेल. आशा करते माझ्याकडून तुमच्यापर्यंत तुम्हाला जी हवी असेल ती माहिती पोहोचली असेल. जर अजून काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच प्रश्नांद्वारे मला विचारू शकता. धन्यवाद.